नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय news eighteen Lokmat. Breaking news बुलेटिनच्या सुरुवातीलाच मंत्री नवाब मलिक यांनी एनसीबीचे झोनल डिरेक्टर sameer wankhede यांनी पत्रकारांना चुकीची माहिती दिली असं सांगत त्यांचा नंबर जाहीर केल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. हा प्रकार म्हणजे समीर खान यांच्या जामीन आदेशाचा भंग आहे आणि यामुळे याबाबत ncb तक्रार करणार असल्याचं समजतंय. आम्ही समीर खान याचा जामीन रद्द करण्यासाठी हायकोर्टात गेलो आहोत. समीर खान यांच्याकडे ज्या वस्तू सापडल्या आहेत त्या वस्तूंबाबत दहा वर्षांची शिक्षा आहे. समीर खान यांच्यावर आम्ही सत्तावीस ए हे कलम लावलंय. त्यांच्याकडे काही सापडलं नाही, मात्र त्यांनी या व्यवसायासाठी आर्थिक मदत केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. समीर खान यांना जो जामीन देण्यात आलाय त्यात अनेक अटी घातल्या गेल्या आहेत. त्या कोणत्याही प्रकारे तपासाशी संबंधित व्यक्तीवर दबाव आणू नये असं देखील त्यात म्हटलं गेलंय. मात्र आता आमच्या अधिकाऱ्यांचा नंबर जाहीर करून हा एक प्रकारे तपासावर दबाव आणण्याचा प्रयत्न आहे आणि याबाबत कायदेशीर कारवाई करण्याचा प्रयत्न करू असं एनसीबीच्या सूत्रांचं म्हणणं आहे. या सगळ्या प्रकारामुळे कदाचित नवाब मलिक अडचणीत येण्याची शक्यता सध्या व्यक्त केली जाते. दरम्यान नवाब मलिक यांच्या आरोपांवर एनसीबीचे sameer wankhede यांनी काय नेमकं उत्तर दिलंय पाहूया.
नाही नाही, आमच्याकडे we are very busy in our work.
Sir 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 थोडक्यात सर, ते आरोप केले गेलेत की त्यांनी तुम्ही
नाही नाही, मॅटर आहे ना, मॅटर कोर्टामध्ये आहे, उच्च हायर कोर्टामध्ये आहे.
तर तुमचा नंबर पण त्यांनी जाहीर केला
नाही, that's fine. I mean, it is his wish. Thank you.
Sir, पण ते त्यांनी असा आरोप केला की ते टोबॅको सापडलं होतं आणि
नाही, तुम्ही रिपोर्ट वाचा प्रॉपरली. चला,
तर सर रिपोर्ट पण दाखवला, रिपोर्ट त्यांचं म्हणणं आहे.
ते हायर कोर्ट्समध्ये गेलेलं आहे आणि we cannot talk on the matter which is sub judice. Thank you.
आणि या सगळ्या घडामोडींबद्दलची अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. अजित, नवाब मलिक कदाचित अडचणीत येण्याची शक्यता सध्या व्यक्त होतीये. पार्श्वभूमी या सगळ्याबद्दलची सविस्तर नेमकी काय सांगाल आणि सध्या याबद्दलची काय अपडेट आहे?
अजिंक्य, या घटनेची पार्श्वभूमी म्हणजे करण सजनानी नावाच्या एका व्यक्तीला एनसीबीनं काही किलो गांजासह अटक केली होती. या करण सजनानीच्या तपासामध्ये, चौकशीमध्ये समीर खान याचं नाव समोर आलं होतं. समीर खान ही व्यक्ती नवाब मलिक यांच्या जावई आहे हे नंतर पुढे समोर आलं. याच्यामध्ये समीर खान याचा रोल एनसीबीनं असा सांगितलेला आहे की करण सजनानी याने जे अंमली पदार्थ आणले होते त्याच्याकरता प-, पैसे म्हणजे आर्थिक पुरवठा जो आहे तो जो आर्थिक पुरवठा हा समीर खान याच्याकडून करण्यात आला होता असं तपासासमोर आलेलं आहे आणि त्यामुळे त्याला अटक करण्यात आलेली आहे असं एनसीबीने स्पष्टीकरण केलेलं आहे.
हां
तर आता वारंवार जी पत्रकार परिषद नवाब मलिक यांच्याकडून घेतली जाते आणि आज तर थेट त्यांनी त्यांच्या जावयाची अटक कशी चुकीची आहे ह्या, याच्या बाबतीमधलं त्यांनी पत्रकार परिषद घेऊन स्पष्टीकरण दिलेलं आहे. ह्याच्यावरती एनसीबीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. अशा पद्धतीनं पत्रकार परिषद घेऊन अधिकाऱ्यांचा नंबर जाहीर करणं आणि सगळं प्रकरण खोटं आहे हे सांगणं हे कुठेतरी तपास यंत्रणांवरती दबाव टाकण्याचा हा प्रकार आहे, तपास भरकटवण्याचा प्रकार आहे.
हां
यासंबंधी आम्ही आधीच न्यायालयामध्ये गेलेलो आहोत.
हां
समीर खान याचा जो जामीन अर्ज आहे तो रद्द करावा याच्याकरता हा-, याकरता हायकोर्टामध्ये त्यांनी मागणी केलेली आहे. त्या-, त्यानुसार हायकोर्टात सुनावणी देखील सुरू आहे.
हां
पण जे काही प्रकार सध्या सुरू आहेत nawab मलिक यांच्याकडून हे कुठेतरी तपास यंत्रणांवरती दबाव टाकण्याचे प्रकार आहेत.
हां
यासंबंधी वरिष्ठांना देखील आम्ही कळवलेलं आहे आणि लवकरच वरिष्ठांकडून जर आम्हाला काही निर्देश आले तर त्यानुसार पुढे कारवाई केली जाईल. म्हणजे याचा अर्थ की हायकोर्टामध्ये या बाबतीमध्ये माहिती दिली जाईल असा होऊ शकतो.
हां पण अजित, या सगळ्या प्रकरणानंतर आता एनसीबीच्या सूत्रांकडनं जी माहिती मिळते त्या अनुषंगानं जामीन आदेशाचा भंग केलाय असंही सूत्रांकडनं समजतंय.
अजिंक्य,
या या सगळ्या घडामोडी घडल्यानंतर पुढे नेमकं काय होऊ शकतं? एनसीबीची पुढची पावलं जी सांगितलं जात आहे की कायदेशीर स्वरूपाची असू शकतात, कोणाकडेही तक्रार केली जाऊ शकते, त्या अनुषंगाने ncb काय करू शकतं पुढे, त्याबद्दल अजित काय सांगता येईल?
दोन गोष्टी आहेत. ncb एक तर त्यांचे वरिष्ठ जे आहेत दिल्लीमधले त्यांच्याकडे तक्रार करू शकतात आणि त्यांच्याकडे तक्रार त्यांनी केलेली आहे.
हम्म.
दुसरं, ह्या बाबतीमधला हायकोर्टामध्ये ती माहिती देऊ शकतात की कशा पद्धतीने हा तपास सुरू आहे आणि समीर खान यांचे जावई जे आहेत ते एक नेते आहेत, राजकीय नेते आहेत, त्याच पद्धतीने ते मंत्री आहेत आणि ते या सगळ्या तपासावरती दबाव टाकतायत.
हां
अशा पद्धतीची तक्रार किंवा अशा पद्धतीची माहिती जी आहे ते ncb न्यायालयाला देऊ शकतं असं वरिष्ठ अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. पण याच्यावर अजून डिस्कशन झालेलं नाही आहे. फक्त एन सी बीच्या मुंबई कार्यालयामध्ये याविषयी अधिकाऱ्यांमध्ये चर्चा झाली की नेमकं पुढे काय करण्यात यावं.
हां
त्यानुसार जी माहिती मिळालेली आहे ही माहिती हीच आहे की पत्रकार परिषद घेऊन आणि वारंवार अधिकाऱ्यांची नावं घेऊन त्यांचा तपास कसा खोटा आहे किंवा त्यांचे नंबर थेट जाहीर करणं हा सगळ्या अधिकाऱ्यांवरती दबाव तपास तपास यंत्रणेवरती दबाव दबाव टाकण्याचा प्रकार आहे असं स्पष्ट मत एन सी बीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी व्यक्त केलेलं आहे.
हां हां बिलकुल अजित, तुम्ही असेच आमच्या सोबत राहा. पुढची आणखीन एक महत्त्वाची बातमी आहे, त्या बातमी संदर्भात देखील तुमच्याकडनं अपडेट्स जाणून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला ही बातमी काय ते पाहूया. मंदाकिनी खडसे यांना हायकोर्टानं दिलासा दिलेला आहे. भोसरी जमीन गैरव्यवहार प्रकरणी हा दिलासा दिला गेलेला आहे. तुर्तास अटक न करण्याचे निर्देश आता कोर्टानं दिलेले आहेत. मात्र तपासात सहकार्य करण्याचेही निर्देश दिले गेले आहेत. सतरा ऑक्टोबर ते एकोणतीस नोव्हेंबर पर्यंत सहकार्य करा, मंगळवारी आणि शुक्रवारी ईडी समोर हजर राहा असे निर्देश हायकोर्टाकडून मंदाकिनी खडसे यांना देण्यात आलेले आहेत. ही आत्ताची महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतो आहोत. भोसरी जमीन गैरव्यवहार प्रकरणी मंदाकिनी खडसे यांना हायकोर्टानं काहीसा दिलासा दिलेला आहे. तुर्तास अटक न करण्याचे निर्देश दिले गेलेले आहेत. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेतच. अजित, मंदाकिनी खडसे यांना हा तात्पुरता दिलासा दिला गेलेला आहे असं म्हणता येऊ शकेल का? काय नेमकं या सगळ्या प्रकरणामध्ये सध्या घडतंय, त्याबद्दलची काय अपडेट?
हा तात्पुरता दिलासाच आहे. एका विशिष्ट वेळेपर्यंत, नोव्हेंबर महिन्यामधल्या काही काळापर्यंत त्यांना अटक करू नये असे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने ईडीला दिलेले आहेत.
हां
तपासामध्ये मात्र त्यांना सहकार्य करायला करायला सांगितलेलं आहे. आतापर्यंत विविध कारणं देत मंदाकिनी खडसे या ज्या आहेत त्यांनी ईडीच्या तपासाला येणं टाळलेलं आहे, पण त्यांना अटकेपासून संरक्षण देऊन त्या ठिकाणी ईडीनं त्यांना स्पष्ट केलेलं आहे की तुम्हाला तपासाकरता जावं लागेल.
हां
पण ह्याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर त्यांना अटक झाली, तपासामध्ये अशा काही गोष्टी समोर आल्या आणि जर ईडीला त्यांना अटक करावीशी वाटली तर ते त्यांना अटक करू शकतात. पण त्याही वेळी त्यांना आणखीन एक संरक्षण आहे, ते म्हणजे तात्काळ त्यांना व्यक्तिगत जात मुचलक्यावरती पंधरा हजार रुपयांच्या जामीन मिळू शकतो अशी देखील अट जी आहे ती न्यायालयाने घातलेली आहे.
हां
त्यामुळे मंदाकिनी खडसे या चौकशीला या मंदाकिनी खडसे यांना चौकशीला यावं लागेलच, पण त्या दरम्यान जर त्यांना अटक झाली तर त्यांना तात्काळ जामीन मिळेल अशी देखील पूर्णपणे प्रोव्हिजन जे आहे किंवा एक आदेश जो आहे तो न्यायालयाने पारित केलेला आहे.
हां
त्यामुळे मंदाकिनी खडसे यांना दिलासा मिळालेला असं म्हटलं तरी त्यांना चौकशीला आता यावंच लागेल आणि अटकेची टांगती तलवार त्यांच्यावरती अजूनही कायम आहे.
अजित, आणखीही काही महत्त्वाचे निर्देश हायकोर्टाकडून दिले गेले, त्याबद्दल सविस्तरपणे काय सांगाल?
हे निर्देश असे आहेत की साधारणपणे नोव्हेंबर महिन्यातल्या वीस तारखेपर्यंत मंदाकिनी खडसे यांच्यावरती कोणतीही अटकेची कारवाई करू नये. त्या चौकशीला येतील, त्यांनी चौकशीला सहकार्य करावं, तपास यंत्रणेकडे जावं, त्यांचं म्हणणं मांडावं, त्यांच्या तपास यंत्रणांचे जे प्रश्न आहेत त्यांची उत्तरं द्यावी. या दरम्यान जर त्यांना अटक करण्यासाठी अटक करणे योग्य असेल असं जर ईडीला वाटलं तर अटक करू शकतात, पण तात्काळ त्यांना पंधरा हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर जामीन द्यावा लागेल.
हां
याचबरोबरीनं हा फक्त एक विशिष्ट काळ आहे, फक्त चौकशीला जाणं टाळणं त्यांना टाळता येणार नाही हे देखील स्पष्ट केलेलं आहे स्पष्ट केलेलं आहे कोर्टाने.
हं. बरोबर.
म्हणजे त्यांना एक एक म्हणजे त्यांना एकीकडे दिलासा मिळालेला आहे, पण जास्त त्यांच्या अडचणी वाढलेल्या आहेत, ते म्हणजे त्यांना आता हायकोर्टाच्या आदेशानुसार चौकशीला जावंच लागेल.
हां हां बरोबर. तुर्तास अटक तर नाही, पण एकंदरीतच सहकार्य या सगळ्या तपासादरम्यान मंदाकिनी खडसे यांना करावं लागणार आहे असे निर्देश दिले गेलेले आहेत. अजित, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल. पुढची महत्त्वाची बातमी बघूया. भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांनी एक खळबळजनक ट्विट केलेला आहे. प्रस्तावित महिला आयोग अध्यक्षपदावरून त्यांनी हे ट्विट केलंय. रावणाला मदत करणारी शूर्पणखा बसवू नका असा टोला त्यांनी नाव न घेता रुपाली चाकणकर यांना लगावलेला आहे. राज्य महिला आयोग अध्यक्षांची लवकरच घोषणा केली जाणार आहे आणि या अध्यक्षपदासाठी रुपाली चाकणकर यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. रुपाली चाकणकर यांच्या नावाची लवकरच घोषणा होऊ शकेल असं देखील सध्या बोललं जात आहे. याच अनुषंगानं चित्रा वाघ यांनी हे ट्विट केलेलं आहे. त्यांच्या या ट्विट नंतर आता खळबळ माजलेली आहे.
राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली तर आपल्याला आनंदच होईल, पण चित्राताई वाघ यांनी केलेल्या ट्विटच्या अनुषंगानं त्या बोचऱ्या टीकेला थेट प्रत्युत्तर देणं सध्या तरी रुपाली चाकणकर यांनी टाळलंय. पण चित्राताई राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष असताना सुद्धा माझे गुरु हे पवार साहेबच आहेत आणि राहतील असं रुपाली चाकणकर यांनी सांगितलंय. त्यांना या वादाच्या विषयावर बोलतं करण्याचा प्रयत्न केला आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
राज्य महिला आयोगाच्या रिक्त अध्यक्षपदाची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. अधिकृत घोषणा जरी झाली नसली तरी ताई हार तर स्वीकारतायत ऑलरेडी, बाहेर गर्दी आहे कार्यकर्त्यांची. त्यामुळे ताई मी तुमचं ॲडव्हान्समध्येच अभिनंदन करून टाकतो. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती होणार आज होणार. पहिल्यांदा पहिली प्रतिक्रिया.
पहिली गोष्ट, ज्या अध्यक्षपदासाठी आपण शुभेच्छा देताय, ज्या अध्यक्षपदाची नियुक्तीची कोणतीही कल्पना मला नाही आहे किंवा मला कोणत्याही पद्धतीची माहिती देण्यात आलेली नाही आहे, त्याच्या शुभेच्छा घेण्यात अर्थ नाही.
पण कार्यकर्ते देत आहेत, तुम्ही घेताय.
त्याच्या नाही, माझा कार्यकर्त्यांचा जो हा कार्यक्रम आहे, तुम्ही पाह बाहेर बॅनर जर पाहिला तर लक्षात येईल, उद्याच्या दसऱ्याच्या निमित्तानं माझ्या प्रभागामधल्या महिलांसाठी आपण मेहंदीचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
हो
त्याच्यामुळे ह्या मेहंदीच्या कार्यक्रमासाठी, आणि तो पूर्वनियोजित कार्यक्रम होता पाच ते सहा दिवसापूर्वीचा, त्याच्यामुळे कार्यकर्ते हे कायमच आता जनसंपर्क कार्यालय असल्यामुळे कार्यकर्त्यांची कायमच गडबड गर्दी असते, त्यांच्या कामाच्या निमित्तानं ते येतात. आणि आजच्या मेहंदीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही पाहिलं, आत्ताच मी उद्घाटन केले. आणि त्याच्या
नाही, ठीक आहे, ते होत राहील, मला त्याबद्दल आक्षेप नाही. ते आनंदाची बाब आहे, कार्यकर्ते जल्लोष साजराच करत असतात. चित्राताई प्रदेशाध्यक्ष असताना तुमचं नातं कसं राहिलं?
ते संघटनेमध्ये एक कार्यकर्ते आणि त्यांच्या अध्यक्ष, मी अध्यक्ष म्हणून काम करत असताना संघटना म्हणून जे प्रत्येकामध्ये नातं असतं ते नातं आमच्या सगळ्यांना.
नाही, आम्ही ज्यावेळेस तुम्ही दोघी राष्ट्रवादीत होता त्यावेळेस आम्ही तुमच्या दोघींचं मैत्री पाहिलेली आहे सगळीकडं. तुम्ही दोघी ज्या पोटतिडकीने भांडायचं महिलांच्या प्रश्नावर, पण तेच ज्यावेळेस चित्राताई भाजपमध्ये गेले तेव्हापासून मात्र तुम्ही आणि त्यांच्यामध्ये एक ट्विटर वार सुरू झालं. ते अगदी ट्विटरवर असणं स्वाभाविक आहे, कारण तुमच्या दोघांची भिन्न पक्ष आहेत. पण ज्यावेळेस तुमची अध्यक्षपदी निवडणूक हो निवड होते, नियुक्ती होते, त्याच वेळेस अशा प्रकारचा विघ्न आणणं किंवा अपशकुन अपशब्द वापरणं हे कितपत योग्य आहे?
मला वाटतं की कोण काय करतं यापेक्षा आपण काय करावं हे फार महत्त्वाचं आहे. आत्ता आपल्यासमोर अनेक प्रश्न असताना ह्या कोरोनाच्या महामारीमधून महाराष्ट्र सावरतोय, त्यातनं बाहेर येत असताना आपण सगळ्यांनी हातात हात घालून काम केलेत, कष्ट घेतलेत आणि आत्ता महाराष्ट्राच्या जनतेला चांगलं आरोग्य मिळावं यासाठी आपण प्रार्थना करत असताना याबरोबरच अनेक युवकांच्या रोजगारीचे प्रश्न आहेत, महिला अत्याचाराचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत आणि हे प्रश्न सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपण निश्चितपणाने एकत्र येऊन काम करूया.
खरं तर चित्राताई जाहीरपणे नेहमी सांगतात, रुपालीताई माझ्या तालमीत तयार झाली, मला तिचा अभिमान आहे. पण तीच रुपालीताई ज्यावेळेस त्यांना डावलून त्या भाजपमध्ये आहेत आता, महिला आयोगाचे अध्यक्ष बनते, खरं तर याचा अभिमान पाहिजे. आपली शिष्या त्या म्हणवतात ते ज्यावेळेस मोठ्या पदावर जाते, पण त्यावेळेस आपल्या गुरुकोण अशा पद्धतीचा हल्ला होणे खालच्या पातळीवरचं मनात मन दुखावतं कुठेतरी.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातला प्रत्येक कार्यकर्ता हा पवार साहेबांचा शिष्य आहे.
मी तुम्ही त्यांना गुरु मानत नाही असं त्या म्हणवतात की ती माझी शिष्य आहे.
आम्ही तेच सांगितलं, आदरणीय पवार साहेब हे आमचे गुरु आहेत आणि प्रत्येक कार्यकर्त्याचे.
मग आता इथून पुढे तरी ट्विटरवर थांबणार आहे का तुमचं आणि चित्राताईमधलं? कारण आता तुम्ही एका संवैधानिक पदावर बसताय.
नाही, हे बोलणं चुकीचं आहे. आत्ता कोणत्याही पद्धतीची माहिती नसताना त्या गोष्टीवर आपण चर्चा करणंही चुकीचं आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदम सह Chandrakant Phunde, news eighteen Lokmat, Pune.
पुढची बातमी बघूया. नाशिकमध्ये उड्डाण पुलावरून वाद चिघळणार असल्याचं दिसतं आहे. प्रस्तावित उड्डाण पुलाला मनसेनं विरोध केलेला आहे. संभाजी चौक ते त्रिमूर्ती चौक या प्रस्तावित उड्डाण पुलामुळे व्यावसायिकांवर उपासमारीची वेळ येणार आहे आणि त्यामुळे हा उड्डाण पूल होऊ देणार नाही असा इशारा मनसेनं दिलेला आहे. वाहतूक कोंडी होत नसताना हा उड्डाण पूल कशासाठी? पालिकेकडे जर पैसे जास्त असतील तर घरपट्टी आणि पाणीपट्टी माफ करावी असं मनसेनं आता म्हटलेलं आहे. मनसेनं या उड्डाण पुलासंदर्भात आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे या प्रस्तावित उड्डाण पुलाला मनसेचा तीव्र विरोध असल्याचंच दिसतंय.
असा जवळजवळ पावणे तीनशे कोटीचा चुराडा म्हणजे त्या पुलाची, उड्डाण पुलाची कुठल्याही प्रकारची गरज नसताना कुणाच्या हव्यासासाठी किंवा कुणाच्या अट्टहासापायी केला जातोय. कारण तिथे गेल्या दोन हजार बारापासून एकही अपघात झालेला नाही. सिटी सेंटर मॉल ते त्रिमूर्ती चौक जे काही सिग्नल अद्ययावत यंत्रणा सुरू झाली, कुठलाही ट्रॅफिकचा प्रश्न नाही, रहदारी सुरळीत चालू आहे, कुठल्याही प्रकारची ट्रॅफिक होत नाही. मग उड्डाण पूल हवा कुणाला? आणि तिथं जवळजवळ त्या सिडकोमध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्यानंतर तिथं जे काही छोटे छोटे हजार ते पंधराशे व्यावसायिक आहे त्यांच्या कुटुंबांचं काय, त्यांच्यावरती कशासाठी उपासमारीची वेळ आणताय? तर ह्या दृष्टिकोनातून ह्या पुलाला, उड्डाण पुलाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विरोध आहे.
याच मुद्द्यासंदर्भात अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. प्रशांत बाग आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. प्रशांत, नाशिकमधल्या या प्रस्तावित उड्डाण पुलाला मनसेकडून तीव्र विरोध असल्याचं मनसेकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. एकंदरीतच या सगळ्या मुद्द्याची पार्श्वभूमी, उड्डाण पूल नेमका कशासाठी बनवला जातोय, जर वाहतूक कोंडीच होत नाही असा सवाल मनसेतर्फे उपस्थित होतोय. प्रशांत, सविस्तर याबद्दल नेमकं काय सांगाल?
अजिंक्य, नक्कीच आपल्याला माहिती आहे की नाशिकचा हा जो परिसर हा विस्तारित नाशिक म्हणून खूप मोठ्या झपाट्यानं विकसित झाला आहे. सिडको, उत्तमनगर अनेक भाग या त्रिमूर्ती चौकाला संलग्न आहे आणि याच भागामध्ये हा जो रस्ता आहे या रस्त्यावर होणारी वाढती ट्रॅफिक, आणखीन वाहती वाहतूक किंवा रहिवाशांची प्रचंड मोठी ये जा, वाहनांची ये जा, याचमुळे या ठिकाणी फ्लायओव्हर व्हावा आणि जी हायवेकडनं संलग्न असलेली सगळी मंडळी आहे ती सगळी वाहनं ही परस्पर जावी, हा त्यातला उद्देश.
हां
पण या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे अपघात झाले नाही अशा प्रकारची एक भूमिका मनसेनं घेतलेली आहे. या भागाचं प्रतिनिधित्व मनसेच्या माध्यमातून होत आहे. या ठिकाणी अनेक छोटे मोठे व्यावसायिक, जवळपास हजार ते दीड हजार व्यावसायिकांच्या व्यवसायावर सुद्धा खूप मोठा फरक पडेल असं म्हणतात. अनेक स्थानिक या ठिकाणी आहेत, मनसे नेते आहेत, पदाधिकारी आहेत, या प्रत्येकाचा या सगळ्या गोष्टीला विरोध आहे. पण नेमका विरोध कशासाठी ते सुद्धा सगळं जाणून घेणं महत्त्वाचं आहे. दिलीप भाऊ, काय सांगाल, म्हणजे की काय बजेट आहे या पुलाचा, आणखीन या पुलाला तुम्ही विरोध करताय?
मुळात संभाजी चौक, सिटी सेंटर मॉल ते त्रिमूर्ती चौक हा जो काही प्रस्तावित फ्लायओव्हर उड्डाण पूल आहे, मुळात याला इथल्या नागरिकांसह छोटे मोठे जवळजवळ हजार ते पंधराशे व्यावसायिक आहे, या सर्वांचा विरोध आहे. जवळजवळ सुरुवातीला शंभर सव्वाशे कोटी, नंतर दोनशे तीस, आता अडीचशे कोटी आणि कालच वृत्तपत्रांमध्ये आले की जास्तीचे चौवेचाळीस कोटी असा
म्हणजे पूल अजून तयारच होत नाही, कोटीच्या कोटी उड्डाणे किमतीत वाढतात
उड्डाणे जवळजवळ तीनशे कोटीपर्यंत पुलाचं बजेट गेलं. मुळात पुलाची मागणी कोणी केली नाही. दोन हजार बारा पासून तर आज तागायत कुठलाही अपघाती निधन या रस्त्यावरती झालं नाही. वाहतुकीला कुठली कोंडी या परिसरामध्ये नाही, वाहतूक सुरळीत चालू आहे. त्यानंतर सिटी सेंटर मॉल असेल, त्रिमूर्ती चौक असेल, या दोन्ही ठिकाणचे.
आणि तरीही कोणी ऐकायला तयार नाही. हे इथे सगळे व्यावसायिक आहेत, हे सगळे इथले व्यावसायिक आहे, स्थानिक आहे, या सगळ्यांचा याला कडाडून विरोध आहे. नेमकं या पुलावरनं महापालिका निवडणूक सुद्धा तोंडावर आहे, एक मोठं वादळ उभं राहणार एवढं निश्चित. मनसेचा विरोध हा अत्यंत कडाडून आहे.
हां
बघूया अजून काय काय होत आहे. पण एकमेकांच्या विरोधात असलेले भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना या पूल निर्मितीसाठी चक्क एकत्र आल्याचं धक्कादायक चित्रही नाशिकमध्ये दिसतंय. अशा प्रकारच्या सुद्धा युतीचे संकेत निदान पूल निर्मितीसाठी सुद्धा या दोन पक्षांमधील जमाई झाल्याचं दिसतंय.
हां
मनसेचा विरोध कायम आहे. अजिंक्य.
बिलकुल प्रशांत, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल. या प्रस्तावित उड्डाणपुलाला मनसेचा तीव्र विरोध आहे, मात्र पालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकारण यावरनं रंगतं का हे येणारा काळच ठरवेल. दुपारच्या बातम्यांमध्ये वेळ झाली एका ब्रेकची. बघत रहा News eighteen Lokmat.